नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपल्या काळ्या आईची म्हणजेच मातीचं महत्त्व लक्षात घेऊन रासायनिक आणि नवीन तंत्रज्ञानाच्या भरोशावर शेती करत नव्या आणि जुन्या तंत्रज्ञानाची सांगड घालतानाच शेतकऱ्यांचं हित कसं होईल हे पाहावं. त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये कोणकोणत्या तारखेला पाऊस पडणार आहे याबाबतचा अंदाजही शेतकऱ्यांना कळायला हवा आहे, असं सांगून कोरोना काळात सगळ्यांना सांभाळण्याची क्षमता ही केवळ शेती आणि खेड्यांमध्येच असल्याचं प्रतिपादन कृषीभूषण विजय अण्णा बोराडे यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचा जीवन साधना पुरस्कार मिळाल्याबद्दल विजय अण्णा बोराडे यांचा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे माजी संचालक कृषी विस्तार डॉक्टर उत्तम इंगळे यांच्या हस्ते सेलू या ठिकाणी शनिवारी साई नाट्य मंदिरात सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एस एम लोया तर प्रमुख अतिथी म्हणून साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिक श्रीकांत देशमुख, रामराव रोडगे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी संयोजन समितीचे गोविंद जोशी, प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, आश्रोबा डक, वल्लभ लोया, दत्ता पावडे, पांडुरंग मगर यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना साहित्यिक श्रीकांत देशमुख म्हणाले, भूमीला ईश्वर मानणारी मूळ परंपरा शेतीची आहे. त्यामुळं शेती कशी असावी, शेतकरी स्वाभिमानी कसा होईल याचं चिंतन करणारे विजय अण्णा बोराडे हे कामात ईश्वर शोधणारे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना दत्तक घेणारे, विद्यापीठाच्या कक्षेच्या पलीकडे जाऊन शेतीला वैभव प्राप्त करून देणारा माणूस आहे. ते कृषी पंढरीचे वारकरी आहेत. शेतीचा चालता फिरता ज्ञानकोश आहेत. त्या ज्ञानकोशाची पाने उलगडून पाहावीत. हा कृतज्ञता सोहळा म्हणजे आजच्या भगीरथाचा सन्मान आहे, असंही यावेळी ते म्हणाले. या कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, जयप्रकाश बियाणी, नंदकिशोर बाहेती, महेश खारकर, किशोर भाऊ जोशी, मुकेश बोराडे, विनोद बोराडे, ज्ञानोबा बोराडे, चंद्रकांत बोराडे, रामभाऊ शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आणि युवा मोर्चा परभणी महानगर यांच्या संयुक्त विद्यमानं नशामुक्त भारत हा संदेश युवकांमध्ये पोहोचविण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही स्पर्धा परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून सुरू झाली. या स्पर्धेमध्ये हजारो युवक युवतींनी सहभाग नोंदवला. स्पर्धेचा शुभारंभ राज्याचे माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर, आयोजक परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आणि युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडेश्वर यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये परभणी महानगरातील तीन हजार दोनशे युवक युवतींनी ऑनलाईन तर सहाशे अठ्ठेचाळीस युवक युवतींनी ऑफलाईन नोंदणी केली होती. सदरील मॅरेथॉन स्पर्धा पाच गटात विभागण्यात आली. स्पर्धेनंतर बक्षीस वितरण समारंभ परभणी शहरातील खानपूर परिसरातील अनंत माध्यमिक विद्यालय, पिंगळी रोड या ठिकाणी करण्यात आला. यावेळी विजेत्यांना रोख पारितोषिक आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, माजी नगरसेविका मंगल मुदगलकर, शंकर आजेगावकर, माजी नगरसेवक रितेश जैन, प्रशांत सांगळे, मंडळाध्यक्ष मधुसूदन जोशी, सूरज चोपडे, विजय गायकवाड, हमीद चाऊ, सिकंदर खान, मनीषा जाधव, रुपाली ठाकरे, डॉक्टर नम्रता पाटील, प्रभावती अन्नपूर्वे, छाया मुगले, उमेश शेळके, मनोज पोरवाल, प्रवीण गायकवाड, गणेश टाक, ऐश्वर्या वरपुडकर, दिनेश नरवाडकर, दीपक शिंदे, मोहम्मद गौस, सिकंदर, अनंत बनसोडे, किशन सिंग टाक, अद्वैत पार्डीकर, शुभम सपकाळ, अतुल लंगोटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आणि योगानंद महाविद्यालय वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या आंतरमहाविद्यालयीन कबड्डी मुले या स्पर्धेमध्ये श्री शिवाजी महाविद्यालयाने तृतीय क्रमांक मिळवून यशाची परंपरा कायम राखली आहे. या स्पर्धेमध्ये एकूण अकरा संघांनी सहभाग नोंदवला. या संघात कर्णधार आकाश कांबळे, ज्ञानेश्वर भुसारे, आत्मलिंग गलांडे, सौरभ गव्हाणे, भागवत पंढरे, श्रीकांत सूर्यवंशी, मंथन गायकवाड, धम्मपाल बोधम, ओंकार पवार, जय कदम, अजित जाधव, फैयाज शेख या खेळाडूंचा सहभाग होता. या संघास क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर संतोष कोकिळ, प्राध्यापक राजेसाहेब रंगे, डॉक्टर खाजा अब्दुल खादीर यांचं मार्गदर्शन लाभलं. या यशाबद्दल खेळाडूंचं मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रकाश सोळंके, सरचिटणीस आमदार सतीश चव्हाण, महाविद्यालय विकास समितीचे प्रमुख हेमंत जामकर, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, डॉक्टर रोहिदास नितोंडे, प्राध्यापक तसेच प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील तीन तास बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग अधिक म्हणजे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.